नमस्कार मित्रांनो, मी कृष्णकांत गोरे. तर मित्रांनो लक्षात घ्या, महाराष्ट्रात जवळजवळ सगळीकडे पाऊस चालू झालेला आहे. तर आपापल्या सर्कलमध्ये पाऊस पडत आहे. तर ह्या पावसाचा आपल्याला नुकसान भरपाईसाठी आपल्याला एक फायदा घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी विभागानं असं म्हटलेलं आहे की ज्यांनी ज्यांनी पीक विमा भरलेला आहे तर त्यांना जर तुम्ही पीक विमा भरला असेल तर तो क्लेम कसा करण्यासाठी तुम्हाला आधी नुकसान अर्ज करावा लागेल. नुकसान अर्ज करेल तरच तुम्हाला पीक विमा भेटेल. तर त्यासाठी तुम्हाला नुकसान अर्ज करण्यासाठी तुम्हाला आधी प्ले स्टोअरवर जावं लागेल. प्ले स्टोअरवरून केल्यानंतर तुम्ही क्रॉप इन्शुरन्स जे भारत सरकारचं ॲप आहे ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून आपल्या मोबाईलमध्ये घ्यायचं आहे. क्रॉप इन्शुरन्स नाव आहे त्या ॲपचं आणि त्या ॲपवर तुम्हाला as a guest log in करून तुम्ही क्रॉप नुकसान अर्ज तुम्ही तुमच्या मोबाईलवर करू शकता पीक विम्याचा. तर त्यासाठी तुम्हाला एक मस्ट ID लागेल. त्याचे ID म्हणजे तुमचा जिथून तुम्ही फॉर्म भरला असाल पीक विम्याचा, तर त्या CSC सेंटरवरून जर तुम्ही समजा फॉर्म भरला असाल तर तुम्हाला एक प्रिंट दिलेली असते त्या फॉर्मची. तर त्या प्रिंटवर एक ID असते, तो ID टाकून तुम्ही तुमचं नुकसान अर्ज तुम्ही क्रॉप इन्शुरन्सवर जाऊन तुम्ही करू शकता. तर तो तुम्हाला ID घ्यायचा आहे. तर आत्ताच पावसात अर्ज करायचं कारण मित्रांनो लक्षात घ्या की कृषी विभागानं असं म्हटलेलं आहे की ज्या सर्कलमध्ये पाऊस पडलेला आहे आणि त्या 72 तासाच्या आत जर तुम्ही अर्ज केलात तर तो अर्ज मंजूर होत असतो. मित्रांनो लक्षात घ्या, जर आता समजा आठवड्यात जर पाऊस पडला नसेल तर आणि जर तुम्ही अर्ज केलात क्रॉप इन्शुरन्सवर जाऊन असंच, तर ते काय करणार कृषी विभाग त्या टायमिंगला तुमच्या सर्कलमध्ये पाऊस पडला का नाही हे चेक करणार. तर तुमच्या सर्कलमध्ये पाऊस त्यावेळेस नाही पडला तर हा तुमचा अर्ज नामंजूर होऊ शकतो आणि तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 72 तासाच्या आत म्हणजे सध्या जवळजवळ सगळीकडे पाऊस आहे, तर तुम्ही आज किंवा उद्या अर्ज करू शकता आणि तो अर्ज मंजूर होऊ शकतो.